उद्या त्याची पूर्ण मोठ्या प्रमाणात साजरा करणार, मतदान होणार आहे, तर आपली काय तयारी आहे आणि कशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे?
22 पालघर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 133 वसई मतदारसंघामध्ये आज आम्ही सर्व निवडणुकीची जी आमची पूर्वतयारी आहे ती पूर्ण झालेली आहे. प्रशासन निवडणुकीसाठी सुसज्ज आहे. आम्ही एकूण 348 मतदान केंद्रावरती उद्या मतदान प्रक्रिया होणार आहे. एकूण 3,38,541 मतदार EVMच्या माध्यमातून आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आज सर्व मतदान केंद्रावरती मतदानाचे जी टीम आहेत त्या पोलीस बंदोबस्तासह रवाना झालेल्या आहेत आणि आम्ही आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन मतदान करण्याचे आवाहन करतोय.
यासाठी आपण काय जागृती केलेली आहे?
साठी जो सर्वात महत्त्वाचा पुरावा असतो तो मतदार ओळखपत्र आणि त्यासोबतच ज्यांच्याकडे मतदान ओळखपत्र नसेल अशांसाठी आम्ही एकूण इतर 12 पुराव्यांची यादीसोबत मतदान केंद्रावर लावलेली असणार आहे. त्यामध्ये आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, अशा पुराव्यांसह मतदार स्वतःचं मतदान त्या ठिकाणी करू शकणार आहे. आणि मतदान केंद्राच्या आतमध्ये आम्ही मतदारांना मोबाईलच्या वापरावर, मोबाईल घेऊन जाण्यावरती निर्बंध आहेत आणि ती सूचना एक महत्त्वाची सर्वात मतदारांनी पाळणं आवश्यक आहे.